रामटेक वनपरिक्षेत्रातील सत्रापूर गावात वाघाचा धुमाकूळ सुरू असून गेल्या आठवड्याभरात प्राण्यांवर सातत्याने हल्ले होत असल्याने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण आहे. दिवसाढवळ्या घडणाऱ्या घटनांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. गावकऱ्यांच्या माहितीनुसार 2 ते 3 वाघ गेल्या आठवड्यापासून या परिसरात फिरत आहेत. 5 जून रोजी 3 वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या बकऱ्या, वासरू व गाय वाघाने ठार केल्या. मान्सूनपूर्व शेतीच्या कामाची सुरुवात झाली असली तरी वाघाच्या भीतीमुळे शेतकरी शेतात जाणं टाळत आहेत. वन विभागाने नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला असून भरपाई देण्याचे आश्वासन दिलं आहे. उपसरपंच पंकज चौधरी यांनी घटनास्थळी भेट दिली असता वाघाने गाय सुमारे 100 मीटरपर्यंत फरफटत नेल्याचे स्पष्ट झाले. कॅमेऱ्यात वाघाचे दृश्यही कैद झाले आहे. माकडांच्या ओरडण्यावरून वाघ अजूनही परिसरातच असल्याचा संशय आहे. वन विभागानं आवाज करून वाघाला जंगलात वळवले तरी तो पुन्हा परतल्यानं भीती कायम आहे. गावकऱ्यांनी वाघाला बेशुद्ध करून दुसऱ्या ठिकाणी हलवण्याची मागणी केली आहे. सत्रापूर गावात वाढलेली वाघाची उपस्थिती ही फक्त शेतकऱ्यांसाठी नव्हे तर संपूर्ण गावासाठी चिंतेचा विषय बनली आहे. वन विभागाकडून तातडीने कारवाईची अपेक्षा व्यक्त होत आहे. INDIA NEWS TV 24 करिता पूनम बोरकर, नागपूर.